राज ठाकरे आपल्या भाषणात जे काय म्हणाले त्यामध्ये त्यांनी दोन तीन महत्वाचे मुद्दे मांडले. त्यांनी हे आवर्जून सांगितलं की आजच्या या मेळाव्याला कुठलाही अजेंडा नाही, मराठी हाच अजेंडा आहे. त्यांनी पुन्हा एकदा लोकांच्या मनावर बिंबवलं की मराठी शिवाय आजच्या मेळाव्याला कोणताही अजेंडा नाही आणि माझ्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहायचं नाही. हा इशारा त्यांनी अमराठी लोकांना दिला, अमराठी पक्षांना दिला, इतर सर्व देशाला दिला. हे राज ठाकरेंच्या स्वभावानुसारच आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हिंदीची सक्ती कुठून आली हे मांडताना राज ठाकरे जे काही म्हणाले ते इतकं सत्य आहे की यांच्याकडे बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे. या बहुमताच्या मस्तीतूनच ही हिंदीची सक्ती आली. पण तुमच्याकडे विधानसभेमध्ये बहुमत असेल, तुमच्याकडे विधानसभेमध्ये सत्ता असेल, तर रस्त्यावरची सत्ता आमच्याकडे आहे, हे राज ठाकरेंनी निक्षून सांगितलं.